नमस्कार, Manisha Patil Recipeमध्ये आज आपण मिक्स डाळींचे वडे बनवणार आहोत. काही भागांमध्ये यांना सांडगे असे देखील म्हटले जाते, परंतु आमच्याकडे यांना मिक्स डाळींचे वडे असे म्हणतात. तर मिक्स डाळींचे वडे बनवण्यासाठी इथे आपण दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर इथे मी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि पाचशे ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. या दोघी डाळींबरोबर तुम्ही चना डाळ किंवा उडदाची डाळ सुद्धा ॲड करू शकता, परंतु इथं फक्त मी मटकी आणि मुगाची डाळच घेणार आहे. तर एका भांड्यात आपण या डाळी ओतून घेऊया. इथे मी थोडेच वडे बनवणार आहे. आता या डाळी एका पाण्याने धुवून मग आपल्याला भिजत घालायच्या आहेत. इथे मी डाळी धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यात भरपूर पाणी घालूया. आपल्याला या डाळी जवळपास तीन ते चार तास भिजत घालायच्या आहेत. इथे मी थोडे वडे करते म्हणून डाळी एकत्र भिजवल्या. तुम्हाला जास्त करायचे असतील तर डाळी वेगवेगळ्या भिजवल्या तरी चालेल. उन्हाळी वाळवणाची सुरुवात ही नेहमी शुभ कार्य असो किंवा काही असो तर नेहमी वड्या करूनच केले जाते. उन्हाळी वाळवणाची सुरुवात असो किंवा एखाद्या शुभ कार्याची सुरुवात असो, ती सुरुवात नेहमी मिक्स डाळींचे वडे करूनच केली जाते. तर आपण या डाळी तीन ते चार तास भिजत ठेवून देऊया. इथे आपल्या डाळी भिजून जवळपास तीन तास झालेले आहेत. आता आपण या डाळी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपण आधी डाळी चेक करून बघूया. सहज तुटल्या जातात, म्हणजे आपल्या डाळी छान अशा भिजल्या गेलेल्या आहेत. आता आपण या डाळी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी डाळी तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण या डाळी इथे मी ही चाळणी घेतलेली आहे, या चाळणीत निथळून घेऊया, जेणेकरून या डाळींमधलं सर्व पाणी निथळून जाईल. अशा पद्धतीने डाळी काढून घेऊया. इथे मी सर्व डाळी अशा काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला या डाळी दहा ते पंधरा मिनिटं छान अशा निथळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या डाळी निथळून जवळपास दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता बरंचसं असं पाणी निघालेलं आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात ही थोडी थोडी डाळ घेऊन वाटून घेऊया. इथे मी एक किलोच्या प्रमाणात वडे बनवते म्हणून मी घरीच मिक्सरमध्ये डाळी वाटते. तुम्ही जर जास्त प्रमाणात वडे बनवणार असाल तर गिरणीतून डाळी दळून आणायच्या आहेत.
एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला या डाळी पाणी न घालताच वाटायच्या आहेत, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता आपण या डाळी पाणी न घालता वाटून घेऊया. इथे मी अशा पद्धतीने पहिली बॅच ही वाटून घेतलेली आहे. ह्या डाळी आपल्याला खूपही बारीक करायच्या नाहीयेत, अगदी सरसरीत असं वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने पाणी न घालता आपल्याला या सर्व डाळी वाटून घ्यायच्या आहेत. आता आपण दुसरी बॅच वाटायला घेऊया. याच पद्धतीने मी सर्व डाळी वाटून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व डाळी अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता आपली शेवटची बॅच वाटायची राहिली आहे. आता यात वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घालूया, दोन चमचे जिरे घालूया आणि मूठभर कोथिंबीर घालूया. हे सर्व जिन्नस चांगले वाटून घेऊया. इथे आपली शेवटची बॅचसुद्धा वापरलेली आहे. आता आपण यात काढून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून लसूण, जिरं आणि कोथिंबीर सर्व मिश्रणात चांगलं मिक्स होईल. इथे मी वाटलेल्या सर्व डाळी अशा छान मिक्स करून घेतलेल्या आहेत. यात आपल्याला आता काही सुके मसाले घालायचे आहेत. तर इथे मी तीन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतले, एक चमचा हिंग घेतला आहे आणि एक चमचा एक ते दीड चमचा धने पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले या मिश्रणात घालूया. हे मसाले घालून आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला तिखट थोडं कमी वाटतंय म्हणून एक चमचा अजून ॲड करते. यात आपण जवळपास चार चमचे तिखट घातले. हे तिखट घालून परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपलं सर्व मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे मसाले घालून. आता आपण या झारणीने वडे झारून घेऊया. इथे मी वडे झारण्यासाठी असा प्लास्टिकचा पेपर टाकलेला आहे. आता या झारणीत आपण हे डाळींचं मिश्रण टाकून घेऊया आणि अशा पद्धतीने वडे झारायचे आहेत. तुम्ही बघू शकता, अगदी पातळही झारायचे नाही आणि खूप दाटही झारायचे नाही.
अशा पद्धतीने इथे मी सर्व वडे झारून घेते. तुम्ही बघू शकता इथे मी अगदी पाच मिनिटात हे वडे झारून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे वडे झारून घ्यायचे आहेत. आता हे वडे दिवसभर आपल्याला कडक उन्हात वाळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपले वडे दिवसभर छान असे वाळले गेलेले आहेत आणि सहज आपण असे हाताने जमा करू शकतो. खूप छान असे वडे वाळले गेलेले आहेत. दिवसभर अगदी कडक उन्हात वाळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे सर्व वडे मी हाताने एका ठिकाणी जमा करून घेतलेले आहेत. खूप छान असे वडे तयार झालेले आहेत. इथे आपले एक किलो डाळीचे मिक्स डाळींचे वडे बनून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता या वड्यांची भाजी तुम्ही सुकी भाजी करू शकता किंवा पातळ भाजी देखील करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा मी सांगितलेल्या टिप्सप्रमाणे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.